आणि काय चमत्कार आमच्या जीवनामध्ये झाला. युवक मित्र बंडा तात्या कराडकर यांचा परिस्पर्श, व्यसनमुक्त युवक संघात संघटनेचा परिस्पर्श या दोन हजार साली झाला आणि आम्ही घडलो. साधारणतः हे वयच असं असतं की कोणी कोणाचं ऐकायचं हा प्रश्न असतो. या वयात शक्यतो मुलं ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात आणि डोक्यातली हवा वेगळी असते. या वयामध्ये जर मुलांना योग्य मार्गदर्शन घडलं तरच युवा वर्ग पुढील काळामध्ये व्यवस्थित राहू शकेल. आम्ही आमच्या नशिबानं म्हणा किंवा काही लोकांच्या संगतीमुळं शिबिरास गेलो आणि आम्ही घडलो. परंतु आता महाराष्ट्रातील तमाम युवकांना मी या आमच्या राधाकृष्ण यूट्यूब चॅनल मार्फत आव्हान करतोय, विनंती करतोय की आपण सर्वांनी या शिबिरासाठी हजर राहायचे. आमच्यातील बदल सांगायला भरपूर काही गोष्टी गोष्टी आहेत. मी काही गोष्टी इथं मुद्दा म्हणून मांडेन की युवक मित्र बंडा तात्या करा करा कराडकरांचा आम्हाला कसा परिस्पर्श झाला. कार्यक्रम चालू असताना प्रतापगडावरचा मला साधारणतः एक दिवशी दुसरा तिसरा दिवस असेल, मला लघुशंकेला आलं म्हणून मी रात्रीच उठलो आणि बाहेर गेलो. लघुशंकेवरनं येताना मला थोडं तिथं तंबू दिले होते. तंबूत काहीतरी खडबड वाजत होती भांडी. रात्रीच्या साधारणतः दोन अडीचचा कालखंड असेल. आणि मी म्हणलं कुत्रा असेल म्हणून ते कुत्र्याला मी हुसकवण्यासाठी तिथे गेलो तर पाहतो तर स्वतः तात्या कणिक मळतायत. अरे बाप रे म्हणलं, माझ्या अंगावर शहारे आत्ताही आहेत. त्यावेळेस तर मी आणि तारुण्यात असताना अरे बाप रे म्हणलं, हे हे काय प्रकार आहे. दोन अडीच वाजता किंवा तीन वाजता जर ही व्यक्ती कणिक मळत असेल आणि मला जो पाहिजे होता तो व्यक्ती मला भेटला. युवकांसाठी एवढं झटणारा व्यक्ती जर भेटत असेल तर तुमच्या जीवनाला युटर्न मिळायला काहीच हरकत नाही.
सहा मिनिटं झाली.
तरी मी हे ह्या क्षण सांगितला तर ह्या युवक युवक शिबिरा युवकांच्या शिबिरामध्ये असे बरेचसे प्रसंग आमच्या वाटणीला आलेत आतापर्यंत या पंचवीस वर्षामध्ये. तरी आपणाला सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या शिबिरास यावं. अशीच दरवर्षी गडावरती आमची शिबिर असतात. यावर्षी देहूमध्ये आठ मे ते पंधरा मे असा मोठा संस्कार सोहळा आयोजित केला आहे आणि हा संस्कार सोहळा युवक युवती युवतींचा आहे. सर्व महाराष्ट्रातील युवक युवतींना मी व्यसनमुक्त युवक संघाच्या वतीनं, युवक बंडा तात्या कराडकरांच्या वतीनं आणि या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतोय की विनंती करतो, आपण सर्वांनी महाराष्ट्रातील सर्व युवक युवतींनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहा आणि या संस्कार शिबिरामध्ये आपण जे काही उपक्रम आहेत तुम्ही आल्यानंतर पाहचाल. सकाळी अगदी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत जबरदस्त असे कार्यक्रम, सकाळी व्यायाम असेल, योगा असेल, नंतर प्रवचन, कीर्तन, सकाळचं वाचन असेल, हरिपाठ असेल, हरिपाठला ते दंग होऊन नाचणं असेल, विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम असतील, असे बरेचसे गर भरभरगच्च कार्यक्रम आहे. हा व्यसनमुक्त युवक संघाने जो वेल प्रतापगडावरती लावला तो वेल आता गगनावरती गेलेला आहे आणि असाच हा वेल गगनावरती जाणार आहे. तरी आपण सर्वांनी या व्यसनमुक्त संघाच्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं. आमच्या व्यसनमुक्त युवक संघाच्या युवती शाखेच्या आमच्या बाची शीतलजी बाबर या ठिकाणी आहेत, त्याही आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करतील.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी शीतल बाबर. मी व्यसनमुक्त युवक संघात गेले आज पाच सात वर्ष आहे आणि मला माझ्या मामांमुळं मामींमुळं मला व्यसनमुक्त युवक संघाच्या ह्या शिबिराला यायला मिळालं आणि खूप आनंद झाला, कारण एवढे एवढं आनंद कुठंच भेटत नाही आपल्याला. एवढं व्या एवढं व्याख्यान, एवढे मार्गदर्शन आणि सगळ्याच गोष्टी आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी समजतात. समाजात काय चाललंय काय नाही, समाजात समाजात आत्ता मुली कुठं आहेत आणि मेन महत्वाचं म्हणजे आपल्याला खूप मोठ्या मोठ्या व्यक्तींची व्याख्यान ऐकायला भेटतात आणि हरिपाठात नाचायला भेटतं.
आणि खूप सारी गोष्टी, रांगोळी काढणं असू दे, वेगवेगळ्या स्पर्धा असू दे, स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन सुद्धा तिथे आपल्याला भेटू शकतं. आणि माझ्यामध्ये सुद्धा खूप बदल झाला त्या शिबिरांमुळे. आणि मला असं युवक युवतींना आणि माझ्या सगळ्या बहिणींना सांग आणि माझ्या आई आई बहिणींना, माझ्या मावशांना सांगायचं आहे की तुम्ही देहूच्या गाथा मंदिराच्या शिबिराला आठ मेला शिबिर सुरू होणार आहे, तर तुम्ही नक्की या शिबिराला या आणि तिथे राहा, तिथे अनुभव घ्या चांगला. नमस्कार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.